अडकूर येथील सोने चांदी व्यवसाय करणाऱ्या महिलेला शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी. चंदगड तालुक्यातील अडकूर या गावातील सोने चांदी व्यवसाय करणाऱ्या महिलेला उधारी का मागितली म्हणून त्याच गावातील हार्डवेअर व्यावसायिकाने व त्याच्या पुणे येथे राहत असलेल्या जावयाने सोने चांदी व्यवसाय करणाऱ्या महिलेला गलिच्छ भाषेत शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या महिलेने दोघांवर पोलिसात तक्रार केली, पण पोलिसांनी कठोर कारवाई न करता जुजबी कारवाई करून त्या दोघांना पोलिसांनी सोडून दिले. याबाबत मिळालेली माहिती अशी की, अडकूर येथे हार्डवेअर व्यवसाय करणाऱ्या मुलीचे लग्न 2022 साली झाले. मुलीच्या लग्नासाठी लागणारे दागिने अडकूर येथील बाजारपेठेत असणाऱ्या एका महिलेच्या दुकानात घेतले. लग्न अचानक ठरलं आहे. दागिने खरेदी करण्यासाठी पैसे कमी आहेत. लग्न झाल्यावर 4 दिवसात पैसे देतो असं सांगून लाखो रुपयाचे दागिने खरेदी केले, पण गेले 2 वर्षे टोलवाटोलवी सुरू केली. अखेर त्या महिलेने उधारी मिळावी म्हणून त्याच्याकडे तगादा लावला, पण या उधारी केलेल्या हार्डवेअर व्यावसायिकाने थेट महिलेला गलिच्छ भाषेत शिवीगाळ केली. यावर हे प्रकरण न थांबता त्याच्या पुण्यात असणाऱ्या जावयाने त्या महिलेला फोनवरून शिवीगाळ, जीवे ठार मारण्याची धमकी दिली. घाबरलेल्या महिलेने पोलिसात तक्रार दाखल करूनही आरोपीवर कठोर कारवाई केली नाही, तरी संबंधित आरोपीवर कारवाई करावी या अशी मागणी अडकूर भागातून होत आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी शशिकांत परीट, चंदगड.